काल जे या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या गॅझेटचे जी आर निघाले, विशेषतः मराठवाड्यातील हैदराबादचे गॅझेट याचा जी आर काढला. गेल्या ब्याण्णवपासून मंडल आयोगाच्या माध्यमातून ओ बी सीच्या ज्या जाती येतात तीनशे पासष्ट आणि आत्ता नव्याने घेतलेल्या पाच अशा तीनशे सत्तर ओ बी सीच्या वेगवेगळ्या जाती आहेत. ह्या गेल्या अनेक दिवसापासून गावकसा सो गाव गावकसात सगळ्यांच्या सोबत राहतात. एक जातीय विण अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात विणल्या गेली ती गावखेड्यापर्यंत, परंतु कालच्या गॅझेट प्रसिद्ध केल्यामुळं ओबीसी समाजात प्रचंड संभ्रम आहे, भीतीचं वातावरण आहे. गेल्या मंडल आयोग लागू केल्यापासून अनेक ओबीसीचे बांधव आमचे ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि शैक्षणिक आर आरक्षण घेऊन त्यांचे कुटुंब कुठेतरी स्थिरावू लागले आणि अशातच हे सगळं हिरवल्या जातं काय अशी भावना, जनभावना या ओबीसीच्या मनात रुजू आहे. त्यामुळं हा उद्रेक म्हणून आज ओबीसी समाज बांधव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. रीतसर मार्गानं आमचं निवेदन, आमचं म्हणणं महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री आणि समितीचे प्रमुख यांना कळवावं. आमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. आमचं मंडल आयोगाच्या माध्यमातून दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण अबाधित राहावं आणि संपूर्ण मंडल आयोग लागू करावा अशा प्रमुख मागण्या होत्या. आणि यानंतर ओबीसी समाज अतिशय शांततेत आणि संयमानं आंदोलन करील यात कुठलंही दुमत नाही.